काय होळी ते होळी पुरणाची पोळी म्हणत होळीच्या पुरणपोळ्या संपवल्यात ना? पण जर आता पुन्हा एकदा होळीच्या वातावरणात तुम्हाला पोहोचवलं तर? होळी आता आपल्याकडे होळी होते ती 2 दिवसांची, पण कोकणात मात्र हा होळीचा आगळा वेगळा उत्सव असतो आणि कोकणातल्याच कोकणात ती वेगवेगळ्या पद्धतीनं साजरी होते. आता ती कशी आणि आपण नेमकं कोणत्या होळीबद्दल बोलणार आहोत जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळण आणि भक्तांमध्ये उत्साह असा हा कोकणचा शिमगोत्सव असतो. देशभरात होळी हा सण वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. चाकरमानी हमखास आपल्या गावी या निमित्ताने येत असतो. कोकणातल्या चिपळूण तालुक्यातील सावर्डे या ठिकाणीही एक आगळी वेगळी होळी पाहायला मिळते. चिपळूणमध्ये होळीपूर्वी 9 दिवस होळी पेटवली जाते. त्यानंतर 10व्या दिवशी सकाळी होम करण्याची प्रथा आहे. पण सावर्ड्यात होमाआधी होळीच्या आदल्या रात्री होळी खेळण्याची परंपरा आहे. आता ही परंपरा नेमकी काय आणि कशी खेळली जाते तिथे होळी? तर होळीची ही परंपरा होल्टे होम नावानं प्रसिद्ध आहे. यामध्ये लाकडं जाळली जातात. ही लाकडं म्हणजेच लाकडाचे छोटे 2 ते 3 फुटाचे होल्टे म्हणजेच तुकडे असतात. हे होल्टे हे अर्धवट जळालेले असतात. ते हातात घेऊन समोर उभ्या असलेल्या मानकऱ्यांच्या अंगावर भिरकावण्याची ही अनोखी प्रथा इथं आहे. यामध्ये 2 गट एकमेकांच्या अंगावर ही जळती लाकडं फेकतात. संपूर्ण काळोखात हा खेळ सुरू असतो. हे दृश्य पाहण्यासाठी लोकांची मोठीच्या मोठी गर्दी असते. अशा अनोख्या पद्धतीनं हा होल्टे होम साजरा केला जातो. होळीच्या आदल्या रात्री देवाच्या फडात म्हणजेच मैदानात गावकरी एकत्र येतात. होळीपूर्वी 9 दिवस गावात प्रत्येक वाडीत होळी पेटवली जाते. या होळीतील लाकडं म्हणजेच होलटे घेऊन ढोल ताशांच्या गजरात मैदानापर्यंत मिरवणूक काढली जाते. मोठ्या मैदानात एका बाजूला गावातील मानकरी खोत तर दुसऱ्या बाजूला गुरव आणि गावकरी असतात. दोन्ही गटातील ही मंडळी हातातील होलटे एकत्र करून ते पेटवतात आणि पुन्हा पेटलेले होलटे उचलून मैदानात एकमेकांच्या समोर उभे राहतात. त्यानंतर 3 फाका म्हणजेच बोंबा मारून आळीपाळीनं हे दोन्ही गट हातामधील पेटते होलटे एकमेकांवर फेकतात. 3 वेळा होलटे फेकल्यानंतर सर्वजण एकत्र येऊन होलटे जमा करतात आणि त्याच फडात त्याचा होम पेटवून श्री केदारनाथ या ग्रामदेवतेच्या नावानं फाका मारतात. पूर्वापारपासून चालत आलेल्या या प्रथेत कुणालाही इजा होत नाही असं ग्रामस्थ सांगतात. गावातील सर्व समाज एकत्र येऊन ढोल ताशे सनईच्या तालावर हा आगळा वेगळा होलटे होम साजरा करतात. अशा प्रकारे साजरी होणारी ही महाराष्ट्रातील एकमेव होळी आहे. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की यामागचा उद्देश काय?
तर गावच्या ग्रामदेवतेला प्रसन्न करणं आणि गावावर कोणतंही संकट येऊ नये म्हणून ही परंपरा पाळली जाते. या सोहळ्यात सहभागी होणं हा एक सुदृढ आरोग्य, समृद्धी आणि समाजातील एकता वाढवण्याचा संकेत मानला जातो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या परंपरेला काही लोककथा आहे का? तर नाही, या परंपरेला कोणतीही लोककथा नाही. लोकांच्या मान्यतांवरून आणि त्यांच्या श्रद्धेवरून ही प्रथा पडलेली दिसून येते. सावर्डेमध्ये वर्षानुवर्षे अर्थातच परंपरागत ही प्रथा कायम सुरू आहे. हा अनोखा होल्टा होम पाहण्यासाठी राज्यभरातून इथे मोठी गर्दी असते. या अशा परंपरांमधून महाराष्ट्र अजूनही संस्कृती जपतोय. सावर्डे गावातील होल्टे होम ही परंपरा महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचंच एक प्रतीक आहे. काळ बदलला असला तरी ही अनोखी प्रथा आजही जशीच्या तशी पाळली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अनोख्या परंपरा आणि संस्कृती जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.